सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
वैभववाडी शहरातील प्रभाग नऊ मधील ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. येथील सुमारे तीस कुटुंबांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. गेले पंधरा दिवस या भागातील पाणी पुरवठा नळवाहिन्या दुरुस्तीच्या कारणास्तव बंद आहेत. मात्र नगरपंचायत प्रशासनाकडून त्यांची कोणतीही पर्यायी व्यवस्था केली नाही, त्यामुळे येथील नागरिक हैराण झालेत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वैभववाडी शहरातील प्रभाग नऊ मध्ये राहणाऱ्या नागरिकांना पाण्यासाठी सध्या वणवण करावी लागत आहे. सुमारे तीस ते चाळीस कुटुंबांचा पाणी पुरवठा गेल्या पंधरा दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे येथील नागरिकांना पाण्यासाठी नदीचा आधार घ्यावा लागलाय. नदीकाठी झरा खोदून येथील पाण्यावर ग्रामस्थ तहान भागवीत आहेत. पंधरा दिवसांपूर्वी या भागात नळाच्या पाण्यामध्ये अळ्या आढळल्या होत्या. त्यामुळे नगरपंचायतीकडून या भागात नव्याने पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केलंय. मात्र गेले पंधरा दिवस मंद गतीने हे काम केलं जातंय. त्यामुळे या भागातील नळपाणी पुरवठा पूर्णतः ठप्प आहे. नगरपंचायतीकडून कोणतीही पर्यायी व्यवस्था देखील करण्यात आलेली नाही. नगरपंचायतीने सुरुवातीला केवळ एकदा एक टँकर पाठवून या भागात पाण्याचा पुरवठा केला. त्यानंतर अद्याप ग्रामपंचायतीचे कोणीच या ठिकाणी फिरकले नाही, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
अ, वैभववाडी नगरपंचायत वॉर्ड क्रमांक नऊमधील मी रहिवासी आहे. अ, गेले पंधरा दिवस काही कारणास्तव म्हणजे पाईपामध्ये काही अळ्या सापडल्या होत्या नळाच्या पाईपामध्ये, म्हणून अ, पाईप बदलण्याचं काम चालू होतं, पण त्याला आज पंधरा दिवस झालेले आहेत आणि पंधरा दिवस होऊनही नंतर इतक्या उदासीनतेने काम चालू होतं की आज तागायत त्या पंधरा दिवसात ऐन उन्हाळ्यात अ, आमच्याकडे पाणी आलेलं नाही आहे, पिण्याचं पाणी नाही, वापरायला पाणी नाही आहे. आम्हाला जर पियायचं पाणी आणायचं झालं तर लोकांच्या जे वरती लाईन्स आहेत तिकडून आम्हाला दोन कळशा आणाव्या लागतात. पण नगरपंचायतीने पंधरा दिवसात जर आमची काय सोय केली असेल तर जवळपास पाणी न आल्यापासून चौथ्या दिवशी एक टँकर पाठवला, त्यातून आम्ही दोन भांडी पाणी घेतलं आहे. म्हणजेच पंधरा दिवसात नगरपंचायतीने आम्हाला दोन भांडी पाणी दिलेलं आहे. त्यानंतर पुढील वापरासाठी किंवा घरगुती वापरासाठी जर पाणी घ्या वाप घ्यायचं म्हटलं, मिळवायचं म्हटलं तर अक्षरशः आमच्यावर ही अवस्था आली आहे की नदीचं जर पाणी बघितलं तर नदीचं पाणी हे वापरण्यायोग्य नाही आहे सध्या, साध्या डोळ्यांनाही दिसेल. म्हणून आम्ही इकडे एक झरा शोधला आणि त्या झऱ्यातील आम्हाला पाणी इथं भरावं लागतं आहे. बरं ते पाणी मग आंघोळीला वगैरे आम्हाला यूज करावं लागतं आहे, वापरावं लागतं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जवळपास ऐन उन्हाळ्यात पंधरा दिवस जर पाणीच बंद होत असेल लोकांचं तर नगरपंचायत लोकांसाठी किती तत्पर आहे ते आम्हाला दिसतं. मग मला फक्त एवढंच सांगायचं की ही जी उदासीनता आहे ती बाजूला टाका. तुमचेही काही प्रॉब्लेम असू शकतात, मी नाकारत नाही आहे, पण त्यावर तुम्ही काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे आणि लोकांना जो काय हा आता ऐन उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न तुम्ही गंभीररित्या उभा केलेला आहे त्यावर काही ना काही तोडगा तुम्ही नक्कीच काढला पाहिजे आणि लवकरात लवकर काढला पाहिजे, नाहीतर आम्हालाही विचार करण्याची कधीतरी वेळ येऊ शकते.
धुणी भांडीसाठी नदीच्या पाण्याचा वापर केला जातोय. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना पायपीट करावी लागत आहे. काही जण विकत पाणी घेऊन तहान भागवत आहेत. येथील पाण्याच्या परिस्थितीबाबत ग्रामस्थांनी नगरपंचायतीत जाऊन माहिती दिली, परंतु नगरपंचायत प्रशासनाकडून कोणतीच दखल घेतली गेली नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यात लोकसभेच्या निवडणुकीत लोकप्रतिनिधी व्यस्त असल्याने ग्रामस्थांच्या तक्रारीकडे लक्ष द्यायला त्यांनाही वेळ नाही. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात ग्रामस्थांच्या पदरी पडली ती केवळ निराशाच. अखेर स्वतःच्या पाण्याची व्यवस्था त्यांना करावी लागली. त्यामुळे नदीतील पाण्याचा आधार घेऊन येथील ग्रामस्थ सध्या आपली तहान भागवत आहेत. करवसुलीची तत्परता दाखवणाऱ्या या प्रशासनाने नागरिकांच्या सोयीसुविधांकडे तरी गांभीर्याने पाहावे हीच ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
अ, वॉर्ड क्रमांक नऊमध्ये अ, काही अ, कारणास्तव इथं अ, नळाचं पाणी येत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ओढ्याचं पाणी आतापर्यंत जवळजवळ पंधरा दिवस या ओढ्याचं पाणी पिण्यासाठी सुद्धा आणि अगदी सगळं अ, आंघोळीसाठी वगैरे भरत असतो. तरी आमच्याकडे इकडे म्हणजे काही दुर्लक्ष होत आहे अ, वॉर्ड क्रमांक नऊमधील म्हणजे काय प- लोकप्रतिनिधी असतील त्यांचं. त्याच्यामुळे अ, अ, याकडे चांगल्या प्रकारे अ, म्हणजे पुढील आमची जी समस्या आहे पाण्याची आणि आता गंभीर अवस्था पाण्याची निर्माण झालेली आहे, अ, तरी याकडे अ, नगरपंचायतीचा लक्ष असावा अ, अशी मी अ, म्हणजे अ, या अ, रहिवासी म्हणून एक विनंती करत आहे.